नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज 9 फेब्रुवारी मी गेले आज आंगणेवाडीच्या जत्रेत. माझ्यासोबत होतो राजू, बंटी, बबलू आणि बाबर. मित्रांनो पुढे बघा ट्रॅफिक जाम झालेला. अजून किती अरे 4 किलोमीटर हा, 4 किलोमीटर अजून पुढे मंदिर हा.
4 किलोमीटर हा.
आणि वा आतापासून हे ट्रॅफिक जाम. पाटकडे पण बघूया, पाटकडे पण हे बघा गर्दी चालू आहे.
अरे आतमध्ये अरे.
आणि आता आंगणेवाडीत आम्ही जवळजवळ पोचलो. हे बघा, आणि हे बघा सगळे भाविक मंडळी श्रीदेवी भराडीच्या दर्शनासाठी जात असत. अरे बापरे, अर्धो तास लागलो मेल्यानं हय येईस. आता बघा देवळाकडे अजून देऊळ खाली आहे बराच 1 किलोमीटरवर. बघा आता खडे दोरी विरी होते होते आणि गाडी लावून टाका.
टाकतलं कडे खिशातून घेऊया मरे तिका.
होय रे होय. किती राजू? 100. आणि हे बघा हय आता आम्ही गाडी पार्क केली आहे आणि त्यासाठी आमका आता 100 रुपयाची पावती पण फाडूची लागली. आणि हडी गाडी पार्क करून आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. तो बघ तुमचो माणूस इलो मरे.
अरे हो आता
आपण कुठे असाल? पोलीस कंट्रोल रूम येथे येऊन संपर्क साधावा.
येणार येणार येताना येतो. आणि मित्रांनो आता दुपारचे 1 वाजले होत, ऊन पण कडाक्याचा हा आणि बघू शकतात गर्दी पण भरपूर असा.
आपण कुठे असाल? पोलीस कंट्रोल रूम येथे येऊन संपर्क साधावा. समाजसेवक सुजय धुळण यांचे आगमन झालेलं आहे.
आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता जत्रेक येणाऱ्या भाविकांसाठी मोफत पाणी तसेच कांद्यापोह्याची सोय केलेली होती. आम्ही पण त्याचा आस्वाद घेतलो आणि आमच्याप्रमाणे इतर पण भाविकांनी त्याचा आस्वाद घेतलो. हे बघा.
राहणार दाभोळे. आपण कुठे असाल? पोलीस मदत केंद्र येथे येऊन संपर्क.
तिया काय कमी आहे?
अननस.
गावली रे बाबल्याक गावला मग.
विनायक राणे, राहणार मुंबई. आपण
मित्रांनो, बघू शकता देवीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी असा, त्यामुळे आम्ही हैसूनच देवीक नमस्कार केलो.
साहिल माडी, साहिल.
अवकाश रे लाईशीच बा माझ्या हातात.
हातीत घेऊन तरी बघ. 10 रुपये नाही रे. ही खेका ही खेका. काय उपयोग नाही.
पोरगे चलान चलान दमले, त्याच्यामुळे हे बघा काही किर्यावर बसले होत.
10 किलोमीटर. 10-12 पण नसणार.
तरी अजून मेला डबल फिरायचा जितके फिरलो त्याच्या थोडे जात्रेत.
थोडे फिरायला या.
मग
नाही फिरलं तर पुढल्या वर्षी आडू जाऊ नाही.
हो. बरोच अशी फिरल्यामुळे सगळ्यांका भूक लागलेली, त्यामुळे ह्या हॉटेलात आम्ही जेवणासाठी गेलो आणि 5 शाकाहारी जेवणांची ऑर्डर दिली. जेवण आलेले आहे आणि पहिलाच ताट माझ्यासमोर.
कॅश बॅग हा 5 रुपये. पेटीएम वरच हा. ओपन पण लावलं नाही.
म्हणते सुरू करे बाबा, वाट बघित राहा लोक यांची. काय काय बघूया, डाळ आणि जिरे.
बाबा माझ्या कोबीची भाजी. वांदे तुझ्या काय रे काय रे.
720.
मग हिसाब करावा.
हो. जेवण वगैरे झाल्यानंतर मित्रांनो हे बघा आम्ही आता घरात जाऊच्या वाटेक निघालो. गर्दी वाढत होती जशी संध्याकाळ होत होती तशी. आणि हे बघा ह्या गर्दीतून वाट काढीत आम्ही आता घरात जाऊच्यासाठी निघालो.
आता काय ते काय?
आणि घरी जाताना ह्या बघा आम्ही आता मालवणी खाजा खरेदी केलेला असा सगळ्यांनी. आणि खाजा खरेदी करून मी आता घरात जाऊ सुटलो. चला तर मित्रांनो, हे व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. Bye bye.